किशोर भाऊ, आज तुमचा वाढदिवस आहे आणि अनेकांनी तुम्हाला अभिष्ट चिंतन केलेलं आहे. काय तुम्ही बोलाल, तुमच्या काय भावना आहेत?
आम्ही मी समाजसेवक हा महत्त्वाचा विषय आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये क्रियाशील जे समाजसेवा करतो आणि दरवर्षी माझ्या वाढदिवसाला माझे मित्रमंडळी सगळ्यांनी एक एकजुटीने, सहकार्याने, एक उत्साहाने वाढदिवस हा निमित्त आहे, पण सगळे मित्र एकत्रित यावे, सगळे सहकारी एकत्रित यावे या दृष्टीने हा माझा वाढदिवस आहे.
काय तुम्ही संकल्प केलेला आहे या वाढदिवसाला?
संकल्प हा केलेला आहे का नेहमी भारतीय जनता पार्टीमध्ये जे कार्यरत आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे नेते आहेत, आता काल एक्झिट पोल झालेला आहे, या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी पुन्हा पंतप्रधानपदी ब बसणार आहे. एक तो एक महत्त्वाचा विषय आहे. चार तारखेला रिझल्ट लागणार आहे आणि देशाची धुरा आणि देशाचे जे भवितव्य, पुढचं जे भवितव्य, युवकांचं भवितव्य हे ते या दृष्टीने ठरणारच आहे.
अ, किशोर भाऊ, तुमच्याकडे जबाबदारी होती निवडणुकीमध्ये, काय काय सांगाल नागपूरच्या संदर्भात, तुम्ही काय सांगाल?
हां, हे आमच्या रितेशजी गावंडे अध्यक्ष आहे. नागपूरचे माननीय नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री जे आहेत ते मागच्या वेळेस दोन ते सव्वा दोन लाखाने निवडून आले होते, त्याच लीडने ते पुन्हा निवडून येणार आहे. मधात काही लोकांनी जे वादळ उठवलेलं होतं का दुसरा जो कॅन्डिडेट हा कुणबी समाजाचा आहे, पण आम्ही लोकांना सांगितलं आम्हीसुद्धा कुणबी समाज, रमेशजी शिंगारे इथे अनेक लोक, बालू वाघ आहे, रितेशजी गावंडे, आम्हीसुद्धा कुणबी आहोत, पण असं नाही का कुणबी त्यांनाच पूर्ण वोट देईल म्हणून, असं ते डोक्यात विषय असते. नेहमी नितीनजी म्हणतात राजकारणामध्ये जातपात हा विषय नसतो. जे लोक कार्य करतात, जे लोकांसाठी कार्य करतात, जे देशासाठी कार्य करतात त्यांनाच लोक वोट देतात.
किशोर भाऊंचा आज वाढदिवस आहे, काय तुम्ही बोलाल या संदर्भात, काय त्यांना शुभेच्छा द्याल?
आजच्या या शुभदिनी मान्य किशोरभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच किशोरभाऊ मित्रांचे मित्र आणि आमच्यासारख्या छोट्या लोकांचे मोठे बंधू, ते खऱ्या अर्थाने पूर्ण वेळ समाजकारण करत असतात व सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी नेहमी सदैव त्यांचं साथ असतो व कशा प्रकारे कार्यकर्ता घडवायचा हे मा नेहमी किशोरभाऊंच्या माध्यमाने घडत असतो. या दक्षिण पश्चिम मतदारसंघामध्ये किंवा नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात किशोरभाऊंनी सिंहाचा वाटा देऊन या कार्यकर्त्यांना, आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना घडवलेलं आहे. त्यामुळे या दिनी मी किशोरभाऊंना खूप दीर्घ आयुष्य लाभो व तसेच त्यांना सुख समृद्धी व शांती लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
अनेक जण भाजपमध्ये येत आहेत, परंतु कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत की आम्हाला सन्मान मिळेल का? काय तुम्हाला असं वाटतंय की जुने जे कार्यकर्ते आहे भाजपचे पदाधिकारी, त्यांना खरंच या पक्षामध्ये सन्मान मिळेल?
भारतीय जनता पार्टीमधला जो कार्यकर्ता आहे याला सन्मान जो आहे त्याला माहिती आहे, सगळ्यात मोठं जर पद असेल भारतीय जनता पार्टीमध्ये तर ते कार्यकर्त्याचं पद आहे. या देशाचे पंतप्रधान असो किंवा माननीय नितीनजी असो किंवा माननीय देवेंद्र भाऊ असो, हे नेहमी म्हणत असतात की हा जो पक्ष आहे हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यात मोठा जर कोणी असेल तर तो आणि तो फक्त म्हणजे कार्यकर्ताच आहे.
तुमचं नाव?
रितेश गावंडे, अध्यक्ष, दक्षिण पश्चिम नागपूर.
रमेश भाऊ आहे स्टँडिंग.
किशोर भाऊंचा वाढदिवस आहे आणि तुम्ही भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, काय त्यांना तुम्ही शुभेच्छा द्याल?
किशोरभाऊ हे अजात शत्रू आहे आणि राजकारणामध्ये मित्राचा मित्र, संपूर्ण कार्यकर्त्यांचा नेता म्हणून कधी न वावरणारा असा हा कार्यकर्ता किशोरभाऊ, याला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि जीवनात त्यांनी असंच चांगलं काम करत राहावं हे पण त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
भाऊ, तुम्ही तरुण अवस्थेपासून भाजपमध्ये आहात, तुम्ही भाजपला मोठं केलं, संघटन बांधणीमध्ये फार मोठं तुमचं योगदान आहे. अनेक पक्षातील इतर नेते जे आहेत आज भाजपमध्ये येत आहेत, काय तुम्हाला असं वाटतंय का की जुने कार्यकर्ते पदाधिकारी ज्यांनी भाजपला मोठं केलं आहे त्यांना सुद्धा सन्मान मिळावा, कुठेतरी एक मोठं पद मिळावं, असं काय या संदर्भात तुमचं काय मत आहे?
पहिली गोष्ट तर हे आहे की भाजपनी मला मोठं केलं, मी भाजपला मोठं नाही केलं. भाजप हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे आणि तीस वर्षापूर्वी मी पण भाजपमध्ये आलो, मला जो सन्मान मिळाला तसाच सर्वांना सन्मान या भारतीय जनता पार्टीत मिळतो असं मला माहीत आहे.